याआधी नैतिकतेच्या मुद्द्यावर अशा प्रकरणामध्ये अनेकांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत.
तर हा सगळा प्रकार करमाळ्याच्या कुर्डू गावात घडलेला होता. तेव्हा नेमका काय संवाद झाला होता आपण बघूयात.
हाँ, तहसील ने रिक्वेस्ट की ना।
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर।
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ। मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि ajit pawar जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है। मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो।
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना।
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा। अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता।
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझे हाँ,
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ।
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर।
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो।
D C M.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर,
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ।
हा सगळा नेमका प्रकार काय घडला होता आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा समजून घेऊया. माढ्याच्या कुर्डू गावामध्ये रस्त्यासाठी मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार आली. करमाळ्यात नेमका काय घडलं आपण बघतोय. तक्रार आली त्यानुसार पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा घटनास्थळी पोहोचल्या. मुरुम उचलण्यावरून कुर्डूमधील नागरिक आणि अंजना कृष्णा यांच्यामध्ये वाद झाला. राष्ट्रवादीच्या बाबा जगताप या कार्यकर्त्यांना थेट अजित पवारांना फोन लावून अंजना कृष्णा यांच्याच हातात दिला. मात्र अंजना कृष्णा यांना ajit pawar आणि त्यांचा आवाज ओळखता आला नाही. तिकडून ajit pawar दोन वेळा सांगताना दिसले की डीसीएम ajit pawar बोल रहा हूं, ये कार्यवाही बंद करो, मेरा आदेश है. आणि त्यावर कृष्णा मेरे फोन पर कॉल करे असं अजित पवारांना म्हणाल्या. तुम पे ऍक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, असं रागावून ajit pawar त्यांना बोलले. त्यानंतर ajit pawar यांनी अंजना कृष्णा यांच्या फोनवर व्हिडिओ कॉल केला. पुढची बातमी, अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणामध्ये पंधरा ते वीस जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणात गुन्हे दाखल झाले तसं समजतंय.
एकंदरीत याच प्रकरणामध्ये आता अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणात गुन्हे दाखल झाल्याचं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी माऊली डांगे यांच्याकडून. माऊली, आता गुन्हे दाखल झालेत असं समजतंय, काय नेमके कुठले नेमके गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि काय नेमकी त्याच्यात कारवाई होऊ शकते?
अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी I P S अधिकारी अंजली कृष्णा ह्या करमाळ्याच्या डी वाय एस पी आहेत. त्या अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी कारवाई करण्यासाठी गेल्या होत्या. कारवाई सुरू असताना राष्ट्रवादीचे स्थानिक नेते बाबा जगताप यांनी थेट अजित पवारांना फोन लावून दिला. त्यावेळी अजित पवारांनी ही कारवाई थांबवा असे आदेश I P S मात्र I P S अधिकाऱ्याने तुमच्या फोनवरचा आवाज मी ओळखत नाही असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस थेट अजित पवारांनी त्यांना व्हिडिओ कॉल केला.
हम्म
व्हिडिओ कॉलवरून त्यांना झापले. ही कारवाई थांबवा असे सांगितल्यावर या कारवाई दरम्यान सर्व कॉलचे रेकॉर्डिंग होत होते. समाज माध्यमावर ते मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले.
हम्म
त्यामुळे स्थानिक ग्राम ग्राम महसूल अधिकारी त्यांच्यामार्फत पोलिसांकडे फिर्याद देण्यात आली. त्यामध्ये जे राष्ट्रवादीचे नेते बाबा जगतापसह अनेक पंधरा ते वीस जणांवर पंधरा लोकांवर सरकारी कामात अडथळा आणणे, पर्यावरण रक्षणाला बाधा पोहोचवणे, अवैधरित्या उत्खनन करणे अशा
जी हम्म जी धन्यवाद माऊली या सगळ्या तपशिलांसाठी.
कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात.